लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. आता चार जून रोजी या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. मात्र तोपर्यंत सगळीकडे मतदानाची आकडेमोड केली जाते. अनेक जण आपला उमेदवार विजयी होईल यासाठी पैज लावतायत, तर काही ठिकाणी सट्टा लावला जात असल्याची चर्चा देखील कानावर येते. मराठवाड्यातल्या आठही लोकसभा मतदारसंघात तुल्यबळ अशा लढती झाल्या आहेत. बहुतांश ठिकाणी या लढती दुरंगी झाल्याचं दिसून आलंय. आजच्या व्हिडिओमधून आपण मराठवाड्यातील जागांचा आढावा घेणार आहोत. मराठवाड्यातल्या आठही लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून येईल, कोणाचा अंदाज घेणार आहे? मराठवाडा हा आरक्षण आंदोलनाची जन्मभूमी ठरलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानं मराठवाड्यातल्या निवडणुकांचं चित्र बदललं असल्याचं देखील काहींचं म्हणणं आहे. तर या निवडणुकीत मराठा ओबीसी वाद निर्माण झाल्याचं काही मतदारसंघातून दिसून आलंय. पाहूया मतदारसंघनिहाय अंदाज काय आहे ते. परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विद्यमान खासदार संजय जाधव हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ते खासदारकीची हॅट्रिक करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तर महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी ही निवडणूक लढली आहे. महायुतीनं जानकरांचा राज्यभर फायदा करून धनगर मतदान आपल्याकडे वळवण्यासाठी त्यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसला सुटलेला मतदारसंघ असतानाही जानकर यांना उमेदवारी दिली. जानकर यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रमुख सभा झाली, तर संजय जाधव यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांनीही तोडीस तोड सभा दिली. या निवडणुकीत जवळपास मराठा आणि ओबीसी वाद मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाला. ओबीसींनी भरभरून जानकरांना मतदान केलं, तर मराठा व मुस्लिम आणि काही दलितांनी मशालीला साथ दिली. त्यामुळं ही लढत तुल्यबळ झाल्याचं सांगण्यात येतं. हे दोन्ही उमेदवार आपापल्या विजयाचा दावा करत आहेत. येत्या काही दिवसातच म्हणजे चार जून रोजी त्यांच्या दाव्याची सत्यता कळणार आहे. मात्र मशाल यामध्ये आघाडीवर असल्याचं दिसतं. बीड लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून भाजपाच्या पंकजा मुंडे यांनी निवडणूक लढली, तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बजरंग सोनवणे यांनी कडवी झुंज दिली आहे. या मतदारसंघातही मराठा ओबीसी असा वाद दिसून आला. बजरंग सोनवणे यांनी कारखान्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी जवळीक साधलेली आहे. तर सोनवणे यांच्यासाठी रोहित पवार, जयंत पाटील, नितेश कराळे यांच्या प्रमुख सभा झाल्या आहेत. तर पंकजा मुंडे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा झाली आहे. पंकजा मुंडे यांच्या विजयासाठी धनंजय मुंडे यांनी विशेष प्रयत्न केल्याचं देखील दिसून आलं. कारण धनंजय मुंडे यांना त्यांची विधानसभा सेफ करण्यासाठी पंकजा मुंडे यांना दिल्लीला पाठवणं गरजेचं होतं, अशी देखील चर्चा होतीये.
बजरंग सोनवणे यांनी मराठा मतदार आणि ग्रामीण भागात प्रचारात चांगलीच रंगत आणली असली तरी महायुतीनं पंकजा मुंडे यांच्यासाठी आवश्यक ती सर्व कुमक बीड जिल्ह्यात पाठवली. त्यामुळं या मतदारसंघातून पंकजा मुंडे विजयी होण्याचे संकेत आहेत. विशेष म्हणजे ज्या पद्धतीनं मुंडे कुटुंबियांनी मताधिक्याचा आकडा सांगितला तो मात्र असणार नाही. थोड्याफार फरकानं पंकजा मुंडे या विजयी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जालना लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून भारतीय जनता पक्षाचे विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर काँग्रेसकडून या मतदारसंघातून डॉक्टर कल्याण काळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर मराठा आरक्षणातून सक्रिय असलेले मंगेश साबळे यांनीही अपक्ष निवडणूक लढवीत आपलं स्थान पक्क केल्याचं दिसून येतं. तब्बल पाच वेळा खासदार असून देखील जालना जिल्ह्यातील रखडलेली विकास कामं, अँटी इन्कम्बन्सी आणि मराठा आरक्षणाबाबत सरकारची असलेली भूमिका याचा फटका रावसाहेब दानवे यांना बसणार आहे. काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांनी प्रचारामध्ये चांगलीच मुसंडी घेतली. त्यांना मतदारांनीही चांगला प्रतिसाद दिल्यानं रावसाहेब दानवे यांना कल्याण काळे यांनी घाम फोडल्याचं बोललं जातं. तर अपक्ष असलेल्या मंगेश साबळे यांनीही जोरदार प्रचार करत लक्षवेधी मतांचा टप्पा पार केल्याचं दिसून आलंय. इतकं सगळं असलं तरी या मतदारसंघातून भाजपचे रावसाहेब दानवे यांचंच पारडं जड असल्याचं बोललं जातंय. मंगेश साबळे यांनी केलेलं मतविभाजन हे कल्याण काळे यांच्या पथ्यावर पडू शकतं. जर मंगेश साबळे दीड लाखाच्या जवळपास गेले तर या निवडणुकीत कल्याण काळे हे विजयी होऊ शकतात, असं अनेकांचं मत आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजपाचे विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी काँग्रेसनं वसंतराव पवार यांना मैदानात उतरवलं. या मतदारसंघातील मोठे नेते अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळं जनतेमध्ये त्यांच्याविषयी नाराजी होती. त्या नाराजीचा फटका प्रताप पाटील चिखलीकर यांना बसला. यामुळं काँग्रेसनं या जागेसाठी जोर लावला. या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेससोबत एक दिलानं काम केलं. त्यामुळं या निवडणुकीमध्ये वसंतराव पवार हे विजयी होतील असं वर्तवलं जात आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांनी निवडणूक लढवली, तर महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहाळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. या ठिकाणी विद्यमान खासदार असलेले हेमंत पाटील यांच्याविषयी जिल्ह्यातल्या भाजपमध्ये असलेली नाराजी पाहता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम लोकसभेत उमेदवारी देत हेमंत पाटील यांना उमेदवारी देणं टाळलं. त्या ठिकाणी नवखे असलेले बाबुराव कदम कोहाळीकर यांना उमेदवारी दिल्यानं ठाकरे गटाच्या उमेदवाराला जास्तीचे परिश्रम घ्यावे लागले नाहीत.
तर उद्धव ठाकरे यांच्याविषयी मतदारांमध्ये असलेली सहानुभूती याचा विचार करता या मतदारसंघातून ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे विजयी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांनी निवडणूक लढवली. त्यांना महायुतीच्या अर्चना पाटील यांच्याशी सामना करावा लागला. ठाकरे गटाचे निंबाळकर यांचं काम पाहता त्या ठिकाणी कोणता उमेदवार द्यावा याबाबत महायुतीला बराच वेळ लागला. अर्चना पाटील यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी विशेष परिश्रम घेतले, तर ओमराजे निंबाळकरांसाठी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मोठी ताकद दिली. त्यामुळं ओमराजे या शर्यतीत पुढे निघून गेले. या ठिकाणी ओमराजे निंबाळकर हे विजयी होतील असा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात दोन्ही शिवसेनेमध्ये लढत झाल्याचं पाहायला मिळालं. महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी ही निवडणूक लढली, तर शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान मंत्री संदीपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली. छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार तथा एमआयएमचे उमेदवार इम्तियाज जलील हे देखील या निवडणुकीतील प्रमुख उमेदवारांपैकी एक आहेत. या मतदारसंघात उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी मोठी ताकद लावली. या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे हे तिसऱ्या क्रमांकावर जातील असा अंदाज काहींनी वर्तवला आहे. खरी लढत ही चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यातच होईल असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. या मतदारसंघात खैरे यांनी आपला राजकीय अनुभव पणाला लावला. गेल्या काही वर्षांपासून कट्टर हिंदुत्ववादी असलेले खैरे यांनी थोडीशी मवाळ भूमिका घेत मुस्लिम मतदारांशी जवळीक साधली. तसंच मागासवर्गीय मतदारांचा फायदा देखील खैरे यांना होणार असल्यानं या मतदारसंघातून ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असलेल्या लातूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी कोळगे यांना उमेदवारी देण्यात आली, तर महायुतीकडून भारतीय जनता पक्षाचे सुधाकर शृंगारे यांनी ही निवडणूक लढवली. सुधाकर शृंगारे यांच्याविषयी मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती. दोन हजार एकोणीसला विजयी झाल्यानंतर शृंगारे यांची मतदारसंघात असलेली अनुपस्थिती अनेकांना खटकत होती. काँग्रेसनं यावेळेस ही जागा खेचून आणण्यासाठी मोठे प्रयत्न केले. त्यामध्ये दिलीपराव देशमुख, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, अमित देशमुख, धीरज देशमुख यांनी मतदारसंघावर पकड कायम ठेवत मतदान करून घेतलं. त्यामुळं शिवाजी कोळगे यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. मराठवाड्याच्या लोकसभा निवडणुकांवर नजर टाकली असता मराठवाड्यातल्या आठ जागांपैकी महाविकास आघाडीला तब्बल सहा जागा आणि महायुतीला केवळ दोन जागांवर समाधान मानावं लागणार आहे.
असा अंदाज वर्तवण्यात येतोय. मराठवाड्यातल्या आठही मतदारसंघांविषयी तुम्हाला काय वाटतं? वरील अंदाज आपणास पटतो का? याबाबत आपलं मत कमेंट करून कळवावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.